जय हिंद मित्रांनो, MY JOB SMARTS या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र बारामते तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीसची जाहिरात लवकरच येणार आहे. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये पोलीस शिपाई गट क या पदासाठी ज्या अर्हता असतात, ज्या अटी असतात, त्यामध्ये वयोमर्यादा असेल, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता, आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त पोलीस शिपाई गट क या पदासाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण अर्ज करू शकतो हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच प्रत्येक कास्टसाठी खेळाडू असतील किंवा इतर प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक या सर्वांसाठी जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा यामध्ये ज्या तरतुदी असतात त्या तरतुदी या गृहविभागाच्या आधिपत्याखाली वेळोवेळी
बदल केला जातो.
त्या ठिकाणी पाहू शकता. आपण पोलीस शिपाई या पदासाठी कोणकोणत्या ठिकाणी अर्ज करू शकतो ते ठिकाणे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहू शकता, काही जिल्ह्यामध्ये पोलीस आयुक्तालय आहेत, काही ठिकाणी ग्रामीण परिक्षेत्र आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला सिटी किंवा ग्रामीण असा पर्याय मिळतो. या ठिकाणी पाहू शकता, पोलीस आयुक्तालय बृहमुंबई, पोलीस आयुक्तालय ठाणे शहर, पुणे शहर आहे. या ठिकाणी पाहू शकता, पुणे शहरमध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एक पुणे शहर पोलीस आयुक्तालय आहे, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आहे आणि पुणे ग्रामीणच्या सुद्धा जागा वेगवेगळ्या असतात. त्यामुळे तुम्हाला तीन पर्याय असतात. तुम्हाला जर पुणे शहरमध्ये जर फॉर्म भरायचा असेल तर पुणे शहर निवडू शकता, पिंपरी चिंचवड निवडू शकता किंवा पुणे ग्रामीण निवडू शकता. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी अर्ज भरायचा आहे त्या ठिकाणच्या जागा पाहून तुमच्या कास्टनुसार कस-, किती जागा आहेत त्यानुसार जागा पाहून तुम्ही अर्ज कर-, करायचा असतो. पोलीस शिपाई पदासाठीच पाहू शकता एकूण आपण अडतीस ठिकाणी, त्यामध्ये लोहमार्ग आहे त्याच्या जागा वेगळ्या असतात. पुणे लोहमार्ग आहे, औरंगाबाद लोहमार्ग आहे, अशा ज्या लोहमार्गाच्या जागा असतात त्या वेगवेगळ्या असतात.
त्यामुळे फॉर्म भरताना आपल्याला कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे तो जिल्हा निश्चित करून ठेवायचा. त्यानंतर आपण खाली पाहूयात वयोमर्यादा. ठिकाणी ही आपण पदासाठी प्रवर्ग, किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा म्हणजे तुमचे अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे पोलीस शिपाई पदासाठी. आणि कमाल वयोमर्यादा म्हणजे तुम्हाला या वर्षापर्यंत फॉर्म भरता येतील. प्रत्येक कास्टनुसार वेगळा आहे, या ठिकाणी पाहू शकता. हे आहे मित्रांनो खुला प्रवर्गासाठी अठरा वर्ष किमान म्हणजे अठरा वर्ष पूर्ण असतील ते उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर नंतर अठ्ठावीस वर्ष पूर्ण ज्या उमेदवाराचे झालेले नाहीत तोपर्यंत ते अर्ज करू शकतात. कितीही वेळा अर्ज करू शकतात असं काही नाही मित्रांनो, ज्यावेळेस भरती निघेल त्यावेळेस अठ्ठावीस वर्षाच्या खाली त्याचं वय असणे आवश्यक आहे, अठरा ते अठ्ठावीस. त्यानंतर पुढचा आहे मागास प्रवर्ग, त्यामध्ये अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जमाती, या विजा अ या ज्या सर्व प्रवर्ग आहेत या ठिकाणी पाहून घ्या. त्यांनासुद्धा अठरा वर्ष पूर्ण पाहिजेत आणि वयाचे तेहतीस वर्षापर्यंत ही मागास प्रवर्गासाठी सूट आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त उमेदवार, त्यांना अठरा वर्ष पूर्ण आणि पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त आहेत, भूकंपग्रस्तसुद्धा अठरा वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. पुढचा आहे माजी सैनिक, माजी सैनिकांसाठी सुद्धा अठरा वर्ष पूर्ण आणि उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका राहील माजी सैनिकांसाठी. त्यानंतर पदवीधर उमेदवार, पदवीधारक, अंशकालीन उमेदवार अठरा वर्ष आणि पंचावन्न वर्षापर्यंत त्यांना सूट राहील. आणि अनाथ उमेदवारांसाठी अठरा वर्ष ते तेहतीस वर्षापर्यंत ही सूट असणार आहे. त्यानंतर पुढे पाहूयात समांतर आरक्षण, वर्ग, किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा. महिला उमेदवारांसाठी आहे समांतर आरक्षण अठरा वर्ष पूर्ण आणि खुला प्रवर्ग अठ्ठावीस वर्षापर्यंत हे अर्ज करू शकतात. मागास प्रवर्गासाठी आहे तेहतीस वर्ष. त्यानंतर खेळाडू उमेदवार अठरा वर्ष ते अठ्ठावीस प्लस पाच वर्ष, म्हणजे त्यांना अजून पाच वर्षाची सवलत मिळते, तेहतीस प्लस पाच वर्ष. पोलीस पाल्यांसाठी अठरा वर्ष ते अठ्ठावीस वर्षापर्यंत खुला प्रवर्ग, या ठिकाणी पाहू शकता खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष. त्यानंतर गृहरक्षक दल अठरा वर्ष खुला प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्षापर्यंत आणि मागास प्रवर्ग असेल तर त्यासाठी तेहतीस वर्षापर्यंत. माजी सैनिकांवर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी, पत्नी उमेदवार यासाठी अठरा वर्ष पूर्ण, खुला प्रवर्गासाठी सुद्धा अठ्ठावीस प्लस तीन वर्ष हे आहे माजी सैनिक यांच्यावर अवलंबून असलेले उमेदवार अठ्ठावीस प्लस तीस आणि मागास प्रवर्ग यामधील जर माजी सैनिकांचे जे उमेदवार असतील त्यासाठी तेहतीस प्लस पाच असा हा तुमचे वयोमर्यादा आहे. या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग यामध्ये गोंधळायचं काही कारण नाही आहे. खेळाडूंसाठी, महिला पोलीस उमेदवारांसाठी, पोलीस पाल्य असतील, गृहरक्षक असेल म्हणजेच होमगार्डसाठी या जागांचा आहे. मित्रांनो, वयोमर्यादा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण प्रत्येक कमेंटचं उत्तर देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.